चला शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतात खत टाकण्यासाठी एक जुगाड बनवला आहे. हे पहा, आपली खताची गोणी मोकळी करतानाच आपण अशी कापायची बनेलासारखी. ह्या साईडने कापून ह्या साईडला एक बनेलाची बाही, ह्या साईडला एक बनेलाची बाही, मध्ये डोकं बसण्यासाठी करायचं. ते केल्याच्या नंतर मधून एक सरळ कापायची आणि ती लगेच अशी उलटी करायची. उलटी करून जुगाड झालं बघा, आपल्याला बनेलासारखी होते ती. आणि उलटी करून ही अशी घालायची बघा आणि ह्याच्यात खत टाकायचं आणि झालं जुगाड आपलं. मोकळ्या गोणीत जुगाड तयार झाला. हाताला त्रास नको. ऊसात टाका तुम्ही, कुठे बी टाका, कुठल्या ह्याच्यात असं ऊस, असं जरी ऊसाला डोक्याला लागत असला तरी एक हाताने असं डोळ्यात जाऊ नये म्हणून ऊसाला हात बी लावता येतो, टाकता बी येतो. ओके, धन्यवाद. असंच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.